नमस्कार मंडळी, या एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षात काय करावं आणि काय करू नये, तसेच पितृदोष असला तर तो टाळण्यासाठी कोणकोणते उपाय आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच ह्या पंधरवड्यामध्ये, ह्या पितृपक्षामध्ये कोणाकडून काय घेऊ नये हे सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग सुरुवात करूया आपण एका नवीन व्हिडिओला. तर हिंदू धर्मात पितृपक्षाचा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या काळात काही गोष्टी करण्यास मनाई आहे तर काही गोष्टी करणे अत्यंत शुभ मानलं जातं. देशातील रूढी परंपरांमध्ये महत्त्वाचा स्थान असलेला पितृपक्ष किंवा पितृपंधरवडा सुरू होत आहे. हा दिवस म्हणजे हा पंधरवडा पितृपंधरवडा म्हणूनही साजरा केला जातो. या काळात लोक आपल्या पूर्वजांची आठवण काढतात, पूजा करतात व त्यांचं ऋण व्यक्त करतात. पितृपक्षाला श्राद्धपक्षही असंही म्हणतात. श्राद्ध पक्षात पितृपूजा, पितृतर्पण आणि पिंडदान हे सर्वात पुण्यदायी मानलं जातं. ज्या व्यक्ती श्राद्ध कर्म करतात त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि त्यांच्या पूर्वजांना जन्म मृत्यू या चक्रातून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो अशी समाज मान्यता आहे. तसेच पितृपक्ष म्हणजे फक्त एक धार्मिक कार्य किंवा श्राद्धविधी नाही, तर ते एक नवीन जीवन मूल्य आहे जे आपल्याला कर्तव्यांची जाणीव करून देते. जर या काळात श्रद्धा आणि सन्मानाने पितरांचे स्मरण केले तर कुटुंबात सुख समृद्धी नांदते. परंतु जर अनादर किंवा उपेक्षा केली तर जीवनात अडचणी आणि संकटांचा सामना करावा लागू शकतो. तसेच पितर आपल्याला कोणत्या रूपात पाहायला दिसतात किंवा पितर कोणत्या रूपात येतात हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शास्त्रानुसार पितर प्रामुख्याने पक्षी किंवा प्राण्यांच्या रूपात पृथ्वीवर येतात असे म्हणतात. कावळा हा पितरांचे प्रतीक मानले जाते, म्हणून तर श्राद्धातील भोजन कावळ्याने खाल्ल्याने ते शुभ मानलं जातं. तसेच कबूतर, चिमणी, गाय, कुत्रा हे देखील पितरांचे एक स्वरूप आहे असंही म्हणतात. आणि असंही म्हणतात की पूर्वज किंवा पितर साधू संत, फकीर किंवा भिक्षुक यांच्या रूपातही येतात. त्यामुळे पितृपक्षात तुमच्याकडे अशा कोणी व्यक्ती आली तर तिला रिकाम्या हाताने तुमच्या घरातून जाऊ देऊ नका. किमान त्यांना जेवू घाला. पितृपक्षात गरजवंतांना मदत करा. जे गरजू आहेत किंवा एखादी मूलभूत गोष्ट मिळवण्याची त्यांची ऐपत नाही त्यांच्यासाठी काही सकारात्मक गोष्टी करा. पितरांचा अपमान करू नये. पितृपक्षात पितरांचा अपमान हा सर्वात मोठा दोष मानला जातो. या कालावधीत कावळा किंवा इतर पक्ष्यांकडे दुर्लक्ष केले, त्यांना अन्न पाणी दिले नाही किंवा साधू संतांचा अपमान ह्यावेळी केला तर तो पितरांचा अपमान समजला जातो. अशा वागणुकीमुळे कुटुंबावर नकारात्मक परिणाम होतो. अशीही मान्यता आहे की पितरांचा अपमान केल्यास वंशवृद्धीमध्ये अडथळे येतात, तसेच जीवनात वारंवार संकटांचा सामना देखील करावा लागतो. म्हणून पितृपक्षात पितरांचा आशीर्वाद हवा असेल तर तर्पण, पिंडदानासोबत दानधर्म आवश्यक करा. सात्विक आहार घेणे आणि श्रद्धेने पितरांचे स्मरण करणेही यामध्ये महत्त्वाचे मानले जाते. पितृपक्षात चुकूनही कोणती कोणती कामे करायची नाहीत आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पितृपंधरवड्यात काही गोष्टी टाळणेही गरजेचे आहे, अन्यथा तुमचे पूर्वज तुमच्यावर नाराज होण्याची शक्यता असते. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील पितृदेवपासून सुरू होऊन अमावस्येपर्यंतचा काळ म्हणजे पितृपक्ष. पितृपक्षात पितरांना श्राद्ध अर्पण केल्याने पितर प्रसन्न होतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना आशीर्वाद देतात. परंतु हे सगळं करत असताना पितृपंधरवड्यात काही गोष्टी टाळणंही गरजेचं आहे, अन्यथा तुमचे पूर्वज तुमच्यावर नाराज होण्याची शक्यता असते. हिंदू धर्मात पितृपक्षाचा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या काळात काही कामे करणे अशुभ मानलं जातं तर काही कामं करणं शुभ मानली जातात. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया पितृपक्षात काय करावं आणि काय करू नये. तर सर्वप्रथम पितृपक्षात ब्राह्मणाला अन्न व वस्त्र इत्यादींचं दान करून श्राद्ध करणं शुभ मानलं जातं. श्राद्ध पक्षातील गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणं अत्यंत लाभदायक मानलं जातं. या काळात ब्रह्मचर्य पाळावं असं सांगितलं जातं. ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी या काळात उज्जैन आणि इतर धार्मिक स्थळांवर पिंडदान करावं असं म्हणतात. त्यानंतर पितृपक्षात कांदा, लसूण अशा तामसिक पदार्थांचं सेवन करू नये. या काळात लग्न, साखरपुडा यासारखी शुभकार्य करण्यास मनाई आहे. पितृपक्षात नवीन कपडे आणि शूज खरेदी करणं टाळावं. या काळात केस कापणं, नखं कापणं आणि दाढी करणंही टाळावं असं सांगितलं जातं. या काळात सोने किंवा चांदी इत्यादी खरेदी करणं अशुभ मानलं जातं. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाच्या काळात नवीन घरात प्रवेश करणं अशुभ मानलं जातं. त्याचबरोबर धार्मिक शास्त्रानुसार एखादा नवीन व्यवसाय सुरू करणं अशा प्रकारचे कोणतेही शुभ कार्य तुम्ही करू नका. हा पितृपंधरवडा संपल्यानंतर तुम्ही एखादा नवीन व्यवसाय तुम्हाला चालू करायचा असेल तर तुम्ही तो चालू करू शकता, पण ह्या पंधरवड्यामध्ये असा व्यवसाय करणं अशुभ मानलं जातं. पितृपंधरवड्यात मालमत्ता, नवीन घर, वाहन, इतर मौल्यवान वस्तू खरेदी करणे टाळावे. घरात चुकूनही कोणकोणते पदार्थ खाऊ नये हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चुकूनही ग्रहण काळात चुकूनही हे पदार्थ खाल्ले तर होईल तुमचं मोठं नुकसान. पितृपक्षात दारू पिऊ नका, मांसाहार करू नका, सुपारी, वांगी, कांदा, पांढरे तीळ, भोपळा, मुळा, लसूण, शिळे अन्न, काळे मीठ इत्यादींचे सेवन करू नका. पितृपक्षात बूट, चप्पल, कपडे खरेदी करणं निषिद्ध मानलं जातं, त्यामुळे या वस्तू तुम्ही खरेदी करू नये. पितर या दिवसामध्ये पृथ्वीवर येतात असे मानलं जातं, म्हणून या काळात तामसिक पदार्थांचं सेवन तुम्ही करू नका. पितृपक्षात मोहरीचं तेल तुम्ही घरी आणू नका. मिठाप्रमाणे शेजाऱ्यांकडून मोहरीचं तेल देखील ह्या काळामध्ये घेऊ नये. मोहरीच्या तेलात शनिग्रह असल्याने व्यक्तीची दृष्टी कमी होऊ शकते. त्यानंतर ह्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्ष असेल तर तो टाळण्यासाठी कोणकोणते उपाय आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आतापर्यंत आपण कोणाकडून काय घेऊ नये, काय करावं हे आपण पाहिलेलं आहे. त्याचबरोबर आपण पितृदोष असेल तर तो टाळण्यासाठी कोणकोणते उपाय आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
पितृदोष कसा टाळता येईल? तर पितृदोष टाळण्यासाठी पितृपक्षात नियमांचे पालन करा, दानधर्म करा, घरात स्वच्छता ठेवा, सात्विक आहार जो आपण सांगितला आहे तो घ्या, तर्पण आणि श्राद्ध करा आणि नकारात्मक कृत्यांपासून दूर राहा. जो आपण आहार टाळायचा आहे तो सांगितला आहे तर तो तुम्ही टाळू शकता, कारण तो आहार ह्या पंधरवड्यामध्ये घ्यायचा नाही आहे आपण. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास, म्हणजे हा व्हिडिओ आता आपण इथं समाप्त करत आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, कारण ही महत्त्वाची माहिती आपण तुम्हाला पोचवली, तशीच ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींना तुम्ही पोचवू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.